नमस्कार, कोकण आपला असा यामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज यांची बैलजोडी केळंबे गावात भव्य नांगरणी स्पर्धा झाली. त्या स्पर्धेमध्ये यांच्या गावठी गटामध्ये एक नंबर आलेला आहेत आणि त्यांचे मालक आहेत सिद्धू गोपाळ. तर त्यांच्याकडनं आपण त्यांच्या यशाबद्दल थोडी प्रतिक्रिया घेऊ. म्हणजे आता तुमचं नाव?
माझं नाव सिद्धेश गोपाळ.
आपल्या साथचं नाव?
देवरूप पाडगाव राहतो. हा आमचा बादल आणि सैतान.
सैतान. आणि किती वेळा गुलालात राहिले आतापर्यंत?
गुलारात यंदा तर रोज असते. फक्त पहिला नंबर पॉईंट पॉईंटनी, दोन दोन पॉईंटनी पण यंदा गेलेला आहे. पण हा हा पहिला नंबर बसला आहे, हा आताच बसला आहे आमचा.
म्हणजे
तर आम्हाला खूप आनंद झाला आहे आज. हो, यंदाच्या वर्षातला हा पहिल्यांदाच एक नंबरचा आहे.
त्यांचा हा प्रथम क्रमांक आहे. थोड्या थोड्या सेकंदाने गाडी मागे राहायची किंवा नंबर हुकायचा, तर इथून पुढे त्यांना यश भेटत जावं हीच आमच्याकडनं सदिच्छा.
19:33 ला मैदान लॉक झालंय. मानाला पळालेली जोडी विठलाई देवी केळंबे, शंभू आणि शिवा, 19:33 जोडी गॅसवर आहे.
आणि ह्याला असा टच केला तरी मला पण माहिती.
बादल आणि सैतान पळतो. सिद्धू गोपाळ पाडगाववाला या ठिकाणी सुंदर असा वेग लागलाय. बऱ्याच वेळा बादल आणि जादू पळायचा, आज जादूच्या जागी सैतानला आणलाय. बघूया काय करतो बादल आणि सैतान. सिद्धू गोपाळ एक नामांकित ड्रायव्हर आहे. शेवटच्या टप्प्यात सुंदर 16:31. सगळ्यांचे रेकॉर्ड बोलले. 16:31.